काय झालं मित्रांनो, एखाद्याचं लग्न झालं, बायको जर रुसून गेली ना, मग ती बायको पार साता समुद्रा पार असू द्या, नवऱ्याला जाणं गरजेचं आहे. अगं माझं भाकर खायचं वांद आहे, चल घरी. तसंच आमचं काहीतरी झालंय, माझं लग्न झालेलं आहे, पण काय झालंय की माझा एक मित्र लय दिवसांनी मला भेटलेला आहे. त्याचा फोन आला की का गोटीराम मला भेटायले. गोटीराम म्हणजे माझं नाव आहे बरं का. हा, तर त्या मित्राला मी भेटायला आलोय, पण काय झालंय, लय लांबून आलोय, माझ्या गाडीचं पेट्रोल संपलं. त्या मुडद्याला फोन केला, अरे ये बाबा न्यायला. तो म्हणतो मी आत्ताच उठलोय. परत 15 मिनिटांनी फोन केला त्याला, म्हणलं ये बाबा न्यायला. तो म्हणतोय अरे मी आत्ताच उठलोय. ह्यो नाही माझा मित्र, आई शपथ नाही हा माझा मित्र नाही, माझ्या मित्राचं पोरगा असू शकते. बाळा ए ये इथं नाचू, राहू दे राहू दे, काय प्रॉब्लेम नाही, आम्हाला बघणार नाही. त्याच्यामुळे लोक हसले ते तरी टाळ्या वाजवतात त्याच्यासाठी पण. हा, तर मी माझ्या मित्राला बोलून घेतो कार्यक्रमाला. मला पण कुर्डुवाडीमध्ये आबाची सभा बघायला जायचे. ते आबा
कोण आहे का?
कोण आहे ग? गडी आहे का बाई आहे? संपतराव
आलो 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 आलो. कोणी शेठ लांब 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 लांब.
कुठे? लांब लांब लांब.
हा?
ते आईचा मित्र आहे. अरे तू मित्र आहे का दुश्मन आहे?
काय आलं?
मी जवळ जवळ आहे मध्ये तू लांब लांब सांगतोय, ते काय पटत नाही मला.
ते नाही नाही, देवीच्या आरतीला मी गुळ खाल्ला ना, जीभ जड झाली.
हा हा, आई शपथ, गुळ खाल्ला म्हणून जीभ जड झाली, आणि दुसरं खाल्लं असतं तर काय जड झालं असतं, असं म्हणायचं होतं मला.
हा हा. हो. बरं मी काय म्हणतो, सोलापूर गाडी गेली काय?
हा, सकाळी गेले ना? हा सकाळी गेली गेली,
गेली. आणि कोल्हापूर गाडी,
ती पहिलवानांसोबतच गेली,
मुंबईची गाडी, या ते हा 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 रोडच्या पलीकडे.
ती दुपारी जाणार आहे. मला एक कळाना संपतराव, एवढ्या गाड्या तुम्ही विचारताय, नक्की जायचंय कुठं? ते हा त्या रोडच्या पड्यावर का
जीवाला घाबरतो ना मी लय, मी लय जीवाला घाबरतो.
जीवाला घाबरता?
तुम्हाला म्हणून सांगतो, मी आहे ना काल पेपरात व्हिडिओ बघितला मी.
हा, जीवाला घाबरता पेपरात तुझ्या बापाने व्हिडिओ बघितला.
पेपर हातात होता, व्हिडिओ टीव्हीला चालू होता.
पेपर हातात होता आणि समोर टीव्ही चालू होता, म्हणजे पेपरातून व्हिडिओ बघितलाय.
हा काय बातमी आली होती, हेलिकॉप्टरला कुत्र दडकून मिळालं,
अच्छा, काय होता व्हिडिओ? काय मेला हेलिकॉप्टरला?
कुत्र दडकून मिळालं.
हेलिकॉप्टरला कुत्र दडकून मेलं.
हा हा हो.
ते कुत्र मेलं, हे कुत्र नाही. कुत्र ते आमच्या वस्तीतलं.
बरं कसं काय चाललंय?
माझं एकदम मजेत आहे, तुमचं कसं चाललंय?
<laughs> घर परपंचा, शेतीवाडी, म्या काढलेलं पोरगे
एकदम मजेत. अरे नादच नाही, एक नंबर.
तो काय झालं पोरगा मी काय कुर्डूवाडी फिरायला गेलतो काय?
गोटे शेठ, मुंबईला नाही गेलो होतो तुम्ही कामानिमित्त?
हा हा मी हा हा
तुमच्या घरापुढे ये रे, बारका पोरं येरीत पडलं, मी नाही काढला होय त्याला.
ये रे ये रे ये रे. हा माझा पिंट्या. अच्छा, विहिरीतून काढलेलं पोरग.
हा, त्याची तब्येत पाणी कशी?
मग असं म्हण, कसं आहे मराठी भाषा वळण तशी वळण, पण ज्याला कळत त्यालाच कळत असं म्हणा ना.
हा
तुम्ही काढलेलं पोरग विहिरीतून.
हा हा हा, ओके मध्ये लय शिरवीगार.
बरं माझा जाऊ द्या, तुमचं कसं आहे? वावर कशी आहे? काय म्हणताय?
हा, लय भारी वा.
घर कसं आहे? बरं, आई घातले का शाळेत?
हो, का लाज बीज वाटत का शिवाय आता तुम्ही इथं?
नाही नाही, शिव्या नाही संपतराव, तुमचा गैरसमज होतोय.
मग तुम्ही डायरेक्ट म्हणता राव मी. हा
आई घातली का शाळेत याचा अर्थ असा आहे, सरकारने ते प्रौढ शिक्षण काढलंय ना, प्रौढ शिक्षण, तेव्हा म्हणलं घातले काय शाळेत?
हा, काढलं बा. हा
शाळेत ऍडमिशन ऍडमिशन.
हा हा, ती तेव्हा शिकली नव्हती ना.
हा, तेव्हा अक्कल नव्हती, नाही तर झालं नसतं.
हा, आता घातली घातली. हा हा, घातली ना.
हा ना, मी माझ्या मते हा जाऊ द्या.
हा, ते मी काय म्हणतो ते जाऊ द्या. मुंबईवरून मी बी आता चालू आहे, पण मला तुमचा राग आला बा.
का मी काय केलं?
जेवाचा जीवला मित्र आहे, लग्नाला बोलावलं नाही. हा,
रात कधी कधी चुकून अरेंज मॅरेज नाही, ते माझं लव्ह मॅरेज आहे.
असं आहे काय?
ते खालच्या शाळेचे, मी वर शाळेचा. रोज आम्ही संडासा पैसे भेटायचो.
पण तुमचं लग्न झालं राव, मला कळालं नाही. मी नाराज आहे तुमच्या.
का काय झालं काय
लग्न कसं झालं मला सांगा तरी राव.
सांगणार मी, लग्न झालं ते सांगणार.
हा, कसं
मा लग्न काय झालं तुम्हाला सांगतो संपतराव.
लग्न याचं लय जोरात झालं बा.
अहो, माझ्या सासऱ्याने आणलेला घोडा, कसा घोडा होता, जाग चालत नव्हता.
काय बोला आता चालत नव्हता.
माझ्या लग्नातला, माझ्या लग्नातला बोला राव, लोकांच्या लग्नाचं काय करायचंय?
दुसऱ्याच्या लग्नातला, तुमच्या लग्नातला गोडा काय रे?
काय अरे गोड्याचा सोडा मंडप
हा, मांडव काय मांडव होता राव, काय मांडव होता.
काय मांडव होता, 5 एकरात मांडव होता.
गा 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 गा.
काय पुढे बघावा, इकडे बघावा, माग बघावा, हा
मांडव मांडव काहीच नाही. मांडवाशिवाय
मांडव असं म्हणा ना राव, मांडवाचा सोडा.
जिकडं तिकडं मांडवच मांडव. हा,
लाइटिंग काय होती?
लाईटी मात्र लय भारी होती बा.
अख्ख्या मंडपात लाइटिंग काय होती?
अख्ख्या मांडवात एकच बल्ब,
एकच बल, एकच बल
एका मागे एक बल्ब नव्हतो होय असो, लय भारी बल्ब होतो.
डिझाईनचं बल होते. नाद नाही करायचा भाऊ.
हा,
मग लाईटीचं सोड, जेवण काय होत?
गा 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 लग्नात काय जेवण होतं ना का?
पंचपक्वान.
हा, नुसतं पाकवानच पाकवान.
आ
पंच
पंच हे बघा, जेवण ताटात बसत नव्हतं.
पंच पकवान. हा, सगळं ताटाच्या खालीच
मग सगळं तू माझ्या लग्नाचं काढाय आला का माझी इज्जत काढाय आलाय?
नाही नाही, जेवण चांगलं होतं.
अरे जेवणात मोतीचूर लाडू, काय लाडू होते?
पाय लाडू होत, कुत्र्याला फेकून मारलं, कुत्र मिळालं
मेल
आणि पेटलं तुमचं जेवण लागा.
जाऊ द्या.
मी काय म्हणतो ऐका, आता तुम्ही मला लग्नाला बोलावलं नाही, जेवायला बोलावलं नाही, मला फक्त तेवढी लग्नाची पार्टी द्या झालं बुवा.
काय काय नाही बोलावलं, बरोबर नाही बोलावलं. पार्टी पाहिजे. संपतराव तुम्हाला पार्टी दिली. मला सांगा काय खाणार? लात खाणार, मार खाणार, चट्टी खाणार?
आता ते खायला पुण्याहून सोलापूरला आलो हे रे. हा लाल खाणार, शेवया खाणार,
गंमत केली, कसं टिंगल केली, ते शिंगल मिळत नाही. काय खाणार? मोठ्याचं खाणार का बाकराचं खाणार?
अरे मोठ्याचं बारक्याचं काय गड्या.
या बघा, तुम्हाला पार्टी पाहिजे, मी पार्टी दिली.
हा हा
मला एवढं सांगा, मोठ्याचं का बारक्याचं?
मोठ्याचं म्हणजे काय आणि बारक्याचं म्हणजे काय ते मला सांग.
अजून कळलंच नाही.
नाही नाही,
मोठ्याचं म्हणजे बकरू आणि बारक्याचं म्हणजे कोंबडीच.
हा आपण कुकू खाणार गड्या.
कुकडं खाणार आहे का कोणत्या कुत्री?
हा हा ओ
विचारतो कोंबड्या कुठे आहेत? कुत्र्यांना लगे वास येतो, लगे कोंबड्या असं करतात.
आपण छोट्याच खाणार बुवा.
दिलं. मला सांगा, हातात खाणार का पंधरावळीत खाणार?
हा पंचारोज खाणार
पंधरावळी दिली. मला सांगा, हाताने खाता का चमच्याने खाता?
हाताने खाणार ना गाड्या.
हाताने दिला. मला सांगा, मला सांगा, बसून खाणार का उठून खाणार?
हा पेटलं तुमचं जेवण तिकडे.
का
छोट्याचं खाणार का मोठ्याचं खाणार, चमच्याने खाणार का हाताने खाणार?
मग बोला.
एक काम करा, मला ना मला चहा पाजा तरी पण मी समाधानी बघा.
हा
हा तेवढा मला चहा पाजा.
चहा पाजायचा? पाजला. मी काय म्हणतो, चहावर गोष्ट आलेलीच आहे.
हा हा बर हा होतो ना.
हॉटेलचं जेवण नको म्हणताय. माझं लग्न झालं, तुम्ही मुंबईला होता, पण मला एक सांगा, विचारायचं राहिलं की राव, तुम्ही मुंबईला होता बरोबर, कामधंदा चांगला चालू होता, त्या चार बाया ठेवल्या होत्या बऱ्याच आहेत का हो?
काय होतो ना. हा लईच काय लाज वाटते का?
कामाला भांडी घासायला, धुणं धुवायला, फरशी पुसायला आणि तुम्हाला जोडाय कामाला ठेवलेल्या बाया
मग असं म्हणा ना, काम चार वेळा ठेवले होते बा, लय ओके काम करतात.
हा बरे आहेत ना? मोठ्या भावा काय द्या.
त्या मोठ्या बायला हे आपली मोठ्या बायाच्या कंपनी चार बायका कामाला ठेवले.
अच्छा, मी तुम्हाला मोठा भाव आहे, बरोबर बरोबर.
हा मी थोरला
तुम्ही किती? मोठ्या भावा चार बाया कामाला आहे, ह्यो थोरला आहे. राहू दे राहू दे, मरू द्या. तुम्हाला चहा प्यायचा आहे.
मला.
हे बघा, तुम्ही माझ्या घराजवळ आलेली, माझं घर जवळच आहे.
हा बर
मी काय करतो, तुम्हाला घरी नेऊन चहा पाजतो आणि माझ्या बायकोचं तोंड धावतो.
हा
चला.
काय तुझी मग सजावला देव रे.
माझ्या बायकोचं तोंड जावी तो.
मुक्साची आवडत नाही.
मग मुंबईला होतो बा, जाणार नव्हतो.
तू मुंबईला होता, लग्नाला नव्हता, चेहरा बघितला नाही. म्हणलं तू चेहरा बघशील, चहा पिशील, ओळख होईल असं म्हणते.
असं नाही. अबर चल चल.
चल ये वाज घेत. काय
काय कुत्र्याच्या आवला धवे रे माहीत ये वास घेत.
नाही, मी काल कुर्डवाडीच्या दुकानातून शेंड घेतला.
हा
तो शेंड आज मारला की उद्या निघायचा असं आहे.
असं नाही तरी म्हणजे मला तर उभा वास कुठून येत होता. चांगला शेण चांगला आहे.
बघ त्या वासानी माग मागे ये, रोड चुकशील.
चल
एक तर आता असते एक महामार्ग निघला बाबा. ये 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 ये.
गा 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 चल. आई आईला कुठं घर आहे बुवा काय नाही. आलं का आलं का चौके?
नाही नाही, हे चौकी आमचा. हा, इथे कुर्डवाडीची मुलं बसते, ह्यांच्या नादी लागले की लेट असते.
हा
पुढे चला, पुढे चला.
चला का चला बाबा. आलं का घर आलं का?
संपतराव कसा आहे आपला बुंगलू?
हो काय
वाडा वाडा
माचीस आहे का?
काय पिटितो का?
सिगरेट वाढेल कलर झाली हो.
हा हा, तलब झाली, तलब झाली.
हा हा
मी काय म्हणतो, मला वाटलं आमच्या वाड्याला काढा लावता काय?
नाही नाही नाही.
नाही ना. संपतराव, हा आमचा चिरेबंदी वाडा.
हो मग पावसाळ्यात कुठं राहता
पावसाळ्यात कुठं राहतो का?
तुम्ही? तर नाही वाड्या शिरा पडल्यात.
अरे चिरा पडल्यात म्हणजे, अरे नक्षीदार वाडाला म्हणतात चिरेबंदी वाडा असे ते.
असं नाही ये बरे बायकोला बोलून घ्या ना.
हा, बायको माझी का तुझी?
नाही तर चहा पाण्याची सोय झाली म्हणजे.
मग ती चहाची सोय मी करीतो, माझ्यापेक्षा तुला तर काय झाली? बायकोला बायकोला बोलितो, बायकोला बोलितो.
बोला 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 हा बोला.
आता आवाज येतो,
आले का? बायकोला बोलून घ्या हो.
घेतो ना.
पुण्याला जायचंय ना, पटकन बोलून घ्या.
हा, पुण्याला जायचं. आता आवाज येत.
आले का? पटकन बोलून घ्या बायकोला. लागा मला लय लांब जायचं राव.
अरे तुला लांब जायचे पण मला जवळ तरी आवाज देऊ दे.
मग लवकर आवाज द्या की मग तुम्ही.
लगेच येतो ना आता. हा,
आले का? लगा इथं लय मच्छर चावल लागा, तुम्ही पटकन बोलून घ्या.
मी पटकन बोलितो, मला आवाज देऊ द्या.
हा लवकर आवाज द्या राव तुम्ही.
लगे आवाज देतो.
आले का? बोलवा की लागा मला इथं झोपावं लागेल, पुण्याला जायचं मला.
मी हाकलून देतो झोपीत. बायको माझी आली का, आली का, आली का? नाही काय बोलायचंच नाही. बायको माझी का तुझी? हा, आता आवाज देतो.
आली का? मला पुण्याला जायचं, उशीर होतोय लागा.
अरे मला आवाज देऊ दे, तुला पुण्याला जायचंय, मी आवाज देऊ दे नाही मला खरं नाही.
पटकन आवाज दिला, आता काय बोलत नाही.
लगेच येतो.
हा हा हा
अहो ऐकलं का?
गोटूशे बायको केली का स्वान केलं लागा?
काय झालंय, मोठी लोक,
हा हा मग
मोठ्या लोकांना कुत्र पाळायची लई गरज असते.
असं.
ती घरातल्या कुत्र्याला हाड म्हणली, या कुत्र्याला नाही.
हा. हो.
ते बघ ना शेजारी पळालं बघ, पांढरे पांढरे गेले गेले, त्या कुत्र्याला नाही म्हणली, ती त्या कुत्र्याला म्हणली.
आवाज द्या की लवकर
लगेच येतोय. अहो ऐकलं का?
कोण आहे दारात? भाकर नाही घरात, वय मारल्या दारात.
चला घरात.
अहो, गोटीचे बायको केली का छान केलं तुम्ही? हा,
काय झालंय तुम्हाला बोलू नका म्हणलो होतो, तुमच्या आवाजाने तिला वाटलं भिकारी आलाय.
असं आहे का?
हा काय झालं, मोठी लोक, मोठं घर, मग कसं असतं, मोठं घर दिसलं की लोक मागा येतात, भीक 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 मागा येतात.
हा, मोठी लोक, मोठं घर. हो,
मग ती त्याला म्हणली, आपल्याला नाही.
मला पुण्याला जायचं, खूप लवकर बोलून घ्या लागा.
आता आवाज येतो, लगेच येतो.
हा मग, हा
अहो ऐकलं का, आमचे मित्र आले बाहेर या.
मग असं पटकन बोलवायचं तर.
मग येणार, लगेच येणार. ऐकलं का?
थू, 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 मला काय आता आहे का नाही? नुसतं फाटको फाटको फाटको.
कुर्डवाडीच्या महानगरपालिकेचा कचरा. बाई, आज नवरा तो आहे, मी नाही.
मीच नाव आहे डुले, मी इकडे.
I love you sorry.
I love you sorry. बायको आहे का त्याची?
तुमचीच आहे.
काका काका
तुला काय अकल आहे का?
काय
त्याला I love you म्हणते, सॉरी पण म्हणते.
सॉरी म्हणलं ना.
थूक जिंदगी थुकली, आता माझ्यावर बी थूक. मित्र काय वाटताय?
गोटू शेठ. काका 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 काका. अहो, एका एकी गाई गाई आली ही बाई तरी कोण?
कोण
तो आणि तिकडे टेबल इकडं.
कोण तिकडे टेबल इकडे, लोक वाट्यात चपली हाणतील, चेहरा तिकडं पाठण इकडं.
आपण ते कोण बाई आहे बुवा?
तुला वळखली नाही?
नाही ओळखलं म्या.
तुला वळखली नाही?
अरे नाही ओळखलं.
आई शपथ वळखली नाही?
आई शपथ ओळखली नाही.
अरे ही माझी आजी हे भुसमाळ्या.
आजी येडे वेडे, आजी कशी असेल? त्याची आजी का ती?
अरे माझी आजी 5 वर्षापूर्वीच गेली.
नाही. हा, दाव्याला मी गुलाबजाम खाल्लं होतं.
हा ए अरे ही माझी आजी नाही, ही माझी बहीण.
आजी नाही, बहीण कशी असेल?
बहीण
बहीण कशी असेल?
बहीण नाही ते, बहीण नाही.
बहीण नाही ती. तुमच्या बहिणीसोबत मी शाळेत जात होतो.
कशाला?
शाळेत जात नव्हतो होय.
हा हा असं म्हण.
बहीण नाही.
ही माझी आई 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 आई.
आई, आई शपथ सांगायला मला माहित नाही ते कोण आहे.
मग मी सांगतोय ना संपतराव, ही माझी नको नको, ही माझी सौभाग्यवती अर्धांगिनी बायको.
सांगा लवकर. हा, ओ गा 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 गा. काय ते चंद्राचा तुकडा मुखडा.
कसा आहे?
वैरी लाज नका शेंबूड गळण.
हे माय बायको का शेंबडी होय मग?
अरे लय भारी आहे बा. आईला का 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 वहिनी इकडे पाहिलं ना का, लय भारी बा.
हा,
काय ते ड्रेस मुलगा तुकडा. तुमचा नवरा कुठे आहे?
ही माय बायको आहे, मी नवरा आहे, ही माय बायको आहे.
तू नवरा आहे आणि ती तुझी बायको आहे. अरे लाज वाटली पाहिजे तुला.
काय झालं?
मागे इकडे. अरे काय लाज वाटली पाहिजे लाज. महाराष्ट्राची परंपरा काय?
अरे झालं काय?
मागे सर. महाराष्ट्राची परंपरा काय? नवरात्रीमध्ये देवींना महत्व आहे, स्त्रियांना.
अरे पण झालं काय?
मागे सर. इकडे काय तुला अक्कल बिक्कल आहे का? हा? पाहुणा माणूस दारात आले. महाराष्ट्राची रीत परंपरा काय आहे?
अरे झालं काय?
इकडे. महाराष्ट्राची परंपरा रीत बात काही सांगत आहे आपल्याला.
अरे मित्रा झालं काय?
झालं काय म्हणजे?
काय झालं?
इकडे.
आलो इकडे ये तिकडे ये, बापच झाला ना हा.
बायको कुणाची?
माझी माझी आहे.
तुझी बायको आहे? मग तिला जरा तांब्यात घे की जरा.
हा, तिला तांब्यात घेतो, तिला तांब्यात घेतो, तुला बघूयात घेतो.
तांब्यात
अरे महाराष्ट्राची परंपरा काय आहे?
काय आहे, काय आहे मित्रा?
पाहुणा माणूस दारात आल्यावर पाहुण्या माणसाच्या पडलं पाहिजे.
आल्याव काय
पाया पडलं पाहिजे का नाही?
पडील ना पाया,
त्या बायकोला सांग ना पाया पडायला.
सांगतो ना पाया पडा आहे.
आणि मग हा हा
Marathi संस्कृती. ते बघा, माझा मित्र आला, त्याच्या जरा पाया पडून घ्या.
नवरा सांगतोय तर पाडावा पटकन.
काय अरे सांगतोय ना, सांगतोय.
पाया लवकर सांगा पड.
हो मा मित्र आलाय, पाया पडा.
तुम्ही म्हणताय म्हणून पडते.
पादू नको पाया पड. पडते पडते.
लांबूनच पडा, पण मला आशीर्वाद देता येत नाही.
का का? अहो संपतराव, कॉलेजला असताना आपण किती आशीर्वाद दिले, द्या एखादा आशीर्वाद द्या.
<laughs> चालेल ना?
चालतंय मला.
चटका मटका देतो.
द्या द्या, पडा पाया पडा.
पडा पाया. अखंड सौभाग्यवती,
टाळ्या टाळ्या. वा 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 वा
अखंड सौभाग्यवती, कधी मला तुझा पती तू लक्ष्मी फकड्याच्या हाती.
वा वा.
मला येत नाही, मला येत नाही.
काय बोलणार तू? येत नाही. कधी मरणपती लाशी फाकड्याच्या हाती. तू हा आईला माझा नमस्कार.
मी तुला आधीच म्हणलं का बघ ते जाऊ ना.
हा येत नाही येत नाही, मध्ये मरणपती लाशी फाकड्याच्या हाती.
चहा चहा पाण्याचे चहा.
हा हा सांगतो. हे बघा, माझा मित्र मुंबईवरून आलाय, जरा चहा पाण्याचा बघा ना. हा कुत्रा कोणाचा आहे?
कुत्र कोणाचा आहे?
मित्र कोणाचा आहे?
मित्र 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 माझा आहे.
काढलाय कुणी?
काढलाय कुणी?
कोणाकडे आला?
कोणाकडे आला? माझ्याकडे आलाय.
मग तुम्हीच पादा,
मीच पाहतो,
तुम्हीच पादा, मी नाही पाडणार.
मीच पाहतो, मीच पाहतो, मीच पाहतो, मीच पाहतो.
मी वास घेतो, वास घेतो, वास घेतो.
थोडा आमच्या बोलण्यात प्रॉब्लेम आहे.
अरे काय तुम्हाला लाजा, चहा पाच आला का ती बायको तशीच गेली.
संपतराव, आजकालच्या बाया आघाव, पण काही काही लय प्रेमळ आहे.
हा हा
हिला स्वभाव नाही, माझ्यासाठी सगळं केली ती. मी काय म्हणतो, जीवाचा जीवलग मित्र माझा आहे.
हा
अरे 0 मिनिटात बायकोने दिलं नाही म्हणून काय झालं, मी तुला चहा पाहिजे.
हा
वाट बघ, लगेच आणतो चहा मी 2 मिनिटात.
तुम्ही चहा पाहिजे. हा बाटली का ना चहा आयला मित्र मात्र चांगला आहे बुवा. काही झालं बायको चहा नाही पाजला तर एका मित्रासाठी मित्र चहा घेऊन येणार वा.
संपतराव, कप संपला होता, बाटली चहा आणलाय पहिल्यापासून.
बाटली का आणली रे? पहिल्यापासून सवय, जे काय प्यायचं ते आम्ही बाटलीतच पित असतो.
लोकांना नको सांगू आपण काय करतोय.
चहा पाणी खायला चांगला चहा भरून ठेवला बुवा.
जाताना बसू गाडीवाला काय नाही घरी गेली. हा मग नाद नाही करायचा चहाचा.
हा हा
कसा आहे चहा, कसा आहे?
चहा भारी आहे बुवा, लई भारी आहे.
भारी आहे ना? लय भारी आहे.
गाळण जरा जास्तच झाली.
पण चहा कसा आहे?
नाही नाही, बुकणे जास्त झाली त्याच्यात, गाळा व्यवस्थित बाबा.
मी गाळलाय ना.
काय ना बुकणे जरा जास्तच झाली.
अरे एक नंबर गाळलाय चहा मी. चहा चहा कसं वाटतंय बघ, भारी झालाय ना?
चहा मात्र भारी आहे. हा
आईला वा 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 वा, कसं झालाय, कसं झालाय?
यायला चहा लय भारी बुवा, बुकणी मात्र जास्त झाली.
मी गाळलाय. आत्याचं काय झालं म्हणजे राग नका मानू हा.
हा हा नाही
गाळण नव्हती, मग बाळाच्या बाळू त्याने धुतलं.
अरे तुमच्या अंगावर मी पेलो आहे. यार कुठं रे ह्यो? हे असा मित्र आहे नालायक बुवा. तुमचा मित्र नालायक आहे तर तुडू त्याला. या पाठीमागं जाऊन एक टीव्ही सुधारा.